राष्ट कॉंग्रेस उाक नतिवाखी शिवसेर आहे ऐं अन्य से पाठीमा ॾियणे पक्षे सहकारीखे उपस्थ से बंदि वरी अनेदे जिनि में यूले पहिल्यांदा आज एकशे आठवण मी काढत होतो तेव्हा गवत असतील एकोणीसशे सात साली फैयाच्या कॉलेजमध्ये शिकत होतो संत चव्हाणांच्याबद्दलचा आदर आजोरामा यांच्या मनामध्ये होता संयुक्त महाराष्ट्राची चळ होती हे मराठी राज्य व्हावं यासाठी अनेकांनी संघर्ष केला पातळी केली शेवटी चव्हाणसाहेबांच्या विचारांना ने नेतृत्वानं जवाहरलाल नेहरूंनी मुंबईमध्ये येऊन महाराष्ट्राची घोषणा केली ज्या दिवशी प्रत्यक्ष हे महाराष्ट्र राज्य काही ठरायचं होतं तो दिवस होता एक मे एकोणीसशे साठ आणि आम्ही सगळे तरुण

कर्तृत्वानं महारा ते महाराष्ट्र राज्य बनणार आहे ते यशवंत चव्हाण एक वेळेला सकाळी नऊ वाजता शिवनेरीवर येणार आहे आणि शिवनेरीला ते घोषणा करतील आणि नंतर देशाचे प्रधानमंत्री मुंबईमध्ये दे अधिकृत ठरणाने जाहीर करतील बातमी आम्हाला समजली त्यामुळे फारसा मिळ निर्णय घेतला शिवनेरी जायचं आणि रात्री दोन वाजता आम्ही निघालो पुण्यातनं कॉलेजच्या हस्ते हॉस्टेलवरनं आणि शिवनेरीला आलो आयुष्याचा फायदा हा जिन्नर माझा दौरा होता आणि त्या दिवशी महाराष्ट्राची निर्मिती करणारा थोडीफोडीस महाराष्ट्राचा ज्येष्ठ नेता त्यांचे दर्शन घेण्याची संधी या जुन्नर तालुक्यामध्ये आम्हाला लोकांना मिळाली आणि ही दोष त्यांनी आयुष्यात आम्ही विसरू शकत नाही भाग्य एकच नंतरच्या काळामध्ये त्याच महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करण्याची संधी जनतेने तीन चार वेळ दिली मी स्वतः महाराष्ट्राच्या विधानसभेला निवडून आलं त्यामध्ये वय होतं सत्तावीस हा होतो एकोणीसशे सदुसष्ट त्यानंतर त्या दिवसापासून आज होईल चौदा वेळेला निवडणुका जिंकल्या आणि सतत कधी विधानसभा कधी पर विधान परिषद कधी लोकसभा कधी राज्यसभा या सगळ्या सर्थे संस्थांच्या मध्ये काम करून जनतेचं दुखणं मांडायची संधी ही जनतेने मला दिली आणि अनेक लोक आमचे सहकारी होते तिच्या आदेशानंतर निवृत्ती शेठ शेळकर यांची आठवण झाली धामळ शेठ तांबळे श्रीकृष्ण तांबळे त्यांचं नाव पण धामळ शेठचं नाव व्हायचं त्यांची भेट झाली रामचंद्र पाटील आमची हजीगावचे गुंजा ठाण्याला राजेशी म्हणून एक आमदार होते पण ते होते जिल्ह्याचे ते आमच्यावर होते जसे ते साकडे होते लतावेळी चांबले होत्या आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करणारे विलासराव चांबले हे आम्हाला कंठही काम करत होते એ સગા કામ કર્યા સંધી મયાત નહીં ઉલ્લેખ હયાત ઉલ્લેખ હ્યા કરતા એક ના વિસર્યું અને તે ના વિસરલે કૃષ્ણરાવ કૃષ્ણરાવ મુજે યા તાલુક આદિવાસી સમાજસ્તા અમદાવાદ हा मछा मशांनी करून दिला आणि तेही आम्हाला लोकांच्या त्या काळामध्ये असत आणि जुन्नर आल्याच्या नंतर जुन्या आठवून येतात जुने कार्यक्रम असतात आणि अनेक गोष्टी आठवतात जुन्नर मगाशी बोलत असताना जुन्ही म्हणून विजय केला त्याची जुन्ही म्हणजे भारी असतात तिकडे साधे सुधी नसते मला असं आहे की धरणाच्या पूजेच्यासाठी यसवंत चव्हाण आले आणि त्यांच्यावर आलो पूजेच्यासाठी यसंत बसले त्यांच्या हातात ताट होतं शेतकऱ्यांची जमीन त्या धरणाच्यासाठी घेतली होती त्याचं नुकसान भरसायचं काम राहिलं होतं एक माऊली खाली मिळली आणि यसंता चव्हाणांच्या हातातलं ते ताट त्यांनी हिसकून घेतले माहिती आहे का कुणाला जुन्या लोकांना माहीत असत ते ताट हिसकून घेतो आणि तो कार्यक्रम त्या ठिकाणी जरा संकटात गेला पण आम्ही सगळ्यांनी नंतर येथे राहतो आणि शेवटीचे पूजन झाले आज जुन्या तालुक्यात जर नजर टाकली तर त्या जुन्याचा चेहरा बदलला इथे उत्तम शेती करतात उसाची लागवड करतात करतात मुंबईच्या बाजारात नाही तर अनेक ठिकाणी अनेक प्रकारची फळं अतिशय उत्तम रीतीने तयार करून आज माझ्या जिल्ह्याचा शेतकरी देशाची गरज भागवण्याचं ऐतिहासिक काम मोठ्या प्रमाणावर करू शकतो हा या जिल्ह्याचा शहर आहे आणि मला आनंद आहे की जी काय धरण झाली त्याची निमण्यापेक्षा धरणाचं भूमिपूजन हे माझ्या हातून झालेली जी काय धरणं झाली त्याचं भविष्यात धरण्याचा नाही माझ्या शैलीने झालेला होता आणि त्यामुळं जुन्याचा चेहरा बदलला एक तर असा असायचा की मुंबईच्या प्रॉफर वाटेट बायका वाटेत आमचे जुन्याचे सहकारी त्या ठिकाणी अधिक असायचे माझ्या घरी शेतीमध्ये आमची द्राक्षाची बाब होती मोसंबीची बाब होती आणि भाजी फायदा असायचा कधीतरी एखाद्या शर्माची सुट्टी असली तर आई सांगायची की हा महा मुंबईला घेऊन जा आणि जे कोणी हुंदे कैदेत चालतील धवले म्हणून काही नाव विसरले તેમ હા માલ લીધક ત્યાં માલ દર અને આનંદ કશા હોય જાય માલ દ નર मुंबईच्या कुठल्या ते थिएटरमध्ये एखादा सिनेमा आम्हाला दाखवायची एक कौशः आणि सिनेमा आम्ही जो खुश होऊन जायचो त्या जुन्याही लोकांच्या आज ते आहे पण सामान कमी आहे आणि जे चांगलं काम करतात त्यांच्याविरुद्ध सत्तेचा गैरवापर केला जातो आज ज्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे ती सत्ता लोकांच्यासाठी वापरायची असते ती लोकशाहीची जबाबदारी आहे पण कुणीच्या तक्राची त्या चा तक्राराची नोंद घ्यायची आणि राजकीयदृष्ट्या वेगळा विचार असेल तर त्याच्याविरुद्ध खचरे वाढायचे वाचण्यात आलं फर यांना अटक केली माहिती ना एखादी चुकीचा धंदा केला त्यांनी मुंबईच्या मार्केटमध्ये फळांची इतकी जास्तीत जास्त नाव आहे कोणत्या ग्रहस्था आहे हा जर विचारलं तर फरजीचं नाव घेतात आणि जसं महाराष्ट्रातली फळ नाही महाराष्ट्राच्या बाहेरची सुद्धा आणि इतकी फळं भारताच्या बाहेर वाचवण्याच्या संबंधीचं आणि आमच्या शेतकऱ्याचं कर्तृत्व जगाला दाखवण्याचं काम हे फानसाने करतात केवळ त्यांची विचारधारा आम्हाला लोकांच्या जवळ आहे आणि म्हणून त्यांना धडा शिकवायचा निकाल आजच्या राज्यकर्त्यांनी हे राज्यकर्ते लोकशाहीमध्ये दिलेला अधिकार अडचणीच्या माणसासाठी यायचा असतो पण हे लोकांना अडचणी निर्माण करण्याच्यासाठी लोकांच्या खशीमध्ये झारखंड नावाचं एक राज्य आदिवासींचं राज्य आणि त्या ठिकाणी आदिवासी मुख्यमंत्री असतात झारखंडची राजधानी रांची त्या रांचीमध्ये એક સંમેલન હોત આદિવાસી અને તે આદિવાસી માગ્યા માંગ્યા અને ત્યાં કેન્દ્ર સરકાર કરારખંડથી આદિવાસી ઉદ્યોગ કેન્દ્ર સરકાર મોદી સાહેબ ટીકા કરી લોકશાહી મને ટીકા કરે હતા અધિકાર મી તમુ શકતો તમે મારા કહી શકતા चुकीचं असेल तर उत्तर द्यायचा अधिकारी मुख्यमंत्र्यांनी टीका केली तो प्रश्न मांडला त्या प्रश्नाची सोडवणूक त्यांना वाजवला असं मुख्यमंत्र्यांना तुलंगात राज्याचा मुख्यमंत्री राज्याचं दुखणं मांडतो आणि ते दुखणं सुटत नाही म्हणून त्यांच्यावर टीका करतो तर त्याला तुलना वाजतात दिल्ली ही देशाची राजधानी आहे दिल्लीचे मुख्यमंत्री त्यांचं नाव अरविंद केजरीवाल साधा माणूस आहे अतिशय कामाचा माणूस आहे आम्ही एक बघतो दिल्लीमध्ये की शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांनी काही चमत्कार केला आम्ही बघतो दिल्लीमध्ये कुठलाही आजारी माणूस असेल तर त्याला उपाययोजना करण्याच्यासाठी दिल्ली सरकारने जिका भावल्यासाठी ती देशात भर कुठेही नाही आहे आणि त्यामुळं त्याचं काम हे वागण्याच्यासाठी भारताच्या अन्य राज्यातून लोक येतात पण भारताच्या बाहेरून सुद्धा त्याचं काम वागण्याच्यासाठी लोक येतात असा कर्तृत्वान मुख्यमंत्री आहे पण त्याचा एक स्वभाव आहे स्वस्त नाही की बोलायचं स्वस्त बोलायचं आणि मोदी साहेबांचं एखाद दुसरं धोरण फसलं नाही त्याच्यासाठी त्यांच्यावर टीका ठेवली आज अरविंद केजरीवाल तुरुंगात देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री तुरुंगात महाराष्ट्र हुकूम कुठं चाललं आहे दोन मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकलं त्यांच्या सरकार्यांना तुळून टाकलं आणि काल प्रधानमंत्री करायला सांगताय की ही जे ईडी वगैरे जे आहे त्याचा एक टक्कासुद्धा मी वापर करत नाही आणि एक टक्कासुद्धा करत नसाल पण कुणाच्या विरुद्ध करता हे महत्त्वाचं आहे जे राज्यकर्ते लोकांचे प्रतिनिधी आहेत लोकांचा त्यांचा विश्वास आहे त्या लोकांना तुम्ही सत्तेचा गैरवापर करून तुरुंगात टाकत असाल ते एक चक्का प्रेक्षक असं आणखी काय असतं याचा अर्थ आहे की तुम्ही हुकुमशाहीच्या रस्त्यावर जायला आलं आणि त्याचा परिणाम त्यांचा हल्ली माझ्या फार राग आहे एकेकाळी त्यांनी भाषण केलं होतं शरद पवारांच्या मोठ्याला धरून मी राजकारणात आलो हे त्यांनी एकेकाळी सांगितलं होतं आणि काल काल त्यांनी सांगितलं काल त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक अंतर आत्मा आहे तो आत्मा अस्वस्थ आहे तो गेल्या पंचेचाळीसच्या महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता निर्माण करतो आहे सरकारने खराब करतो सरकारला अडचणीत आणतो आहे आणि या अस् आत्म्यापासून सुटका करून घ्यायची गरज कर आहे ते म्हणजे त्यांचं वाचन मी वाचलं ती वेळ घरी जाऊन तेही ऐक आत्मा अस्वस्थ आहे खरं आहे तर अस्वस्थ स्वतःच्या स्वार्थासाठी नाही माझ्या शेतकऱ्याच्या हिताचं दुःख मानायचं असेल तर त्यासाठी आज विस्वस्थ हा उदाहरणार पाहिजे आज शवंडे शवंडे सामान्य माणसं हे महागाईनं संकट जात लोकांना संसार पंच करणं अवगत आहे आणि त्यासंबंधीची भूमिका मांडली आणि त्यासाठी अस्वस्थता दाखवली तर शंभर वेळेला ही अस्वस्थता मी दाखवण्याची स्वस्थ चालू नाही कारण अडचणीतल्या माणसाचं दुखणं हे मानणं आणि त्याची सवलवं करण्याच्यासाठी प्रयत्न करणं हे महत्त्वाचं काम आणि केलं पाहिजे हे संस्कार माझ्यासारख्यावर यशवंतर चव्हाणांनी दिले आणि त्याच्याशी आम्ही कधी तडतड करणार महागाई वाढली नाही दोन हजार चौदाला प्रधानमंत्री पहिल्यांदा मंत्री होण्याचा दिले दिला त्यांनी सांगितले की मला सहा महिने द्या मी तेलाचे भाव खाली आणतो किती आणले किती आहे विचार वाजे दुफत वाजे त्यावेळेला त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितली त्यांनी आमच्या आया बहिणी स्वयंपाक करणं अवघड झालं पण सिलेंडरची किंमत ही वाजली ही वाचन मोदींनी हो केलं मला सहा महिन्याच्या द्या मी सिलेंडरची किंमत कमी करतो એવું જ નહીં તેમસ સીત માતા મહાવીર સિલેન્ડર નમસ્કાર કરા અને નંતરદાર લોક ખર વાત કિંમતી કમી કરતી વાત લોક મત દી અને પહેલી જે કિંમત હતી તે દુફાટ કિંમત આજ યા દેશની પ્રત્યેક વ્યક્તિ આજ સિલેન્ડર સંબંધી શકે खताचे भाव आले औषधाचे भाव आले कशाचे भाव आले ज्या ज्या गोष्टी संसाराला लागतात ज्या ज्या गोष्टी शेतीला लागतात त्या प्रत्येक गोष्टीचे भाव यांच्या राजीत वाजले आणि ते सांगतात की महागाईच्या सा उद्या सूर्य लोकांनी काय काश्न विचार शरद पवारांनी काय केले आणि चौदा दोन हजार चौदापासन आज पर दह वर्ष सत्य तुम्हें आई सत्य तुम्हें उत्तर दिए स्वतः उत्तर देने है है। तो दे एक का तैयारी नहीं दुसर टीका चीनी करना एक कार्यक्रम आज से टीका की नाम राहुल गांधी का मनत शहाजादे त्यांचा उल्लेख शहाजादेव म्हणून करतात हे शहाजादे क्या करेंगे कसे करेंगे असं बोलतात त्यांच्यासमोर प्रधानमंत्र्यांना काहीतरी वाचलं पाहिजे हे शहाजे म्हणतात ते राहुल गांधी त्यांच्या तीन फेऱ्यांनी देशाची सेवा केली जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या आधी तेरा वर्ष तुरुंगामध्ये होते सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशामध्ये लोकशाहीचं राज्य खबरदारी घेतली विविध क्षेत्रामध्ये देश पुढे जाईल यासाठी भावना त्यांच्या या राहुल गांधींच्या आधी इंदिरा गांधी गरीबी घालवण्याच्यासाठी आणि देशाच्या गरीब माणसाच्यासाठी त्यांनी प्रयत्नाची भराकार केली त्यांची हत्या संसार संसारविरुद्ध सूर्य अशी स्थिती राहील त्याच्यानंतर त्यांचे वडील राजीव गांधी आधुनिकतेचा स्वीकार करून हा देश पुढे न्यावा यासाठी प्रयत्नांची भारत असता त्यांनी केली एक दिवशी दक्षिणात गेल्याच्या नंतर लांब फुले त्यांच्या शरीराच्या शिंदेल्या सिंदर ते माजले गेले त्यांना होता त्याग केला वजी आजोबा आई आजी या सगळ्यांनी साथ देशाच्यासाठी त्याग केला आणि त्या राहुल गांधींना गांधींनाही विचारतात शहाजादा त्या आहे किंवा या शहाजाद्यांनी देशाचं दुखणं समजण्यासाठी कन्याकुमारी फासून काश्मीरपर्यंत बाई सवन देशाचा दौरा केला बाई म्हणून पाऊस काही बघितलं नाही आणि बघितलं काय जाताना रस्त्याने रस्त्याने शेतकऱ्यांना भेट तरुणांना भेट आयाबहिणींना भेट त्यांचं दुःख समजून घे आणि उद्याचं देशाचं संकट हे दूर करण्याच्यासाठी काही ठोस निर्णय घेतले पाहिजेत याबद्दलचा अभ्यास या तरुण माणसाने या वयात केला त्याचं कौतुक करणं सोडा हो तर त्याला शहा झाला म्हणून त्याची किंगल करण्याची भूमिका देशाचे प्रधानमंत्री करतो प्रधानमंत्री पद हे अत्यंत महत्त्वाचं पद असतं ते देशाचं पद असतं त्याची प्रतिष्ठा ठेवायची असते ती प्रतिष्ठा ठेवण्याच्यासाठी तुम्ही आम्ही सगळे तयार आहोत पण त्या फावश्री व्यक्ती खोच्या गोष्टी सांगत असेल चुकीच्या गोष्टी मांडत असे चुकीच्या भजन टीकाची भजी करत असतील आणि देशाचे महत्त्वाचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी सत्ता वापरायची असते याचं त्यांना विस्मरण होत असेल तर अशांच्या हातातून सत्ता काढणं हा निकाल तो घ्यावा लागेल आणि तो घ्यायचा असेल मतदान केंद्रावर गेल्याच्यानंतर जे काय तुमच्यासमोर मशीन येईल त्याच्यामध्ये कोल्यांचं जे चिन्ह आहे तुचारी वाजवणारा माणूस तिचं वतन दाबणं त्यांना मोठ्या मताने विजय करणं आणि महाराष्ट्राची सगळी शक्ती एकत्र करून देशाच्या राजकारणामध्ये बदल करण्याच्यासाठी काय काय करण्याची आवश्यकता आहे हा निकाल अफ सगळ्यांना घ्यायचा आहे आणि त्यासाठी ही निवडणूक पोहोचत आहे आम्ही लोक देशाच्या काना कभ चिंत मोदी साहेब म्हणतात माझ्याबद्दल हा अथवा चढवळ चिंता तरी ठीक आहे लोकांचे दुःख बघून चढवरतो आणि ते चढवडेल त्याची काही मला चिंता नाही पण एक खात्री देऊ शकतो की काही किंमत जाईल लागली तर चालेल आम्ही कधी रासाळ बनला महाराष्ट्र कधी रासाळ बनू शकत नाही महाराष्ट्र कधी स्वाभिमानाची तंजण करू शकत नाही ज्यांनी फोराफौजीचं राजकारण केलं गजाची घराची बांधक अनेकांना अनेक होतं काम करायची संधी ज्यांना दिली त्या लोकांना होलं अनेक वेगळं फोराफौजीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न आज वाजी करत करताय हे राज्याच्या हिताचं नाही आणि ते हिताचं नाही त्यांना खऱ्यासारखं वाजूला टाटणं ही तुमची माझी जबाबदारी आहे आणि तेच काम उद्याच्या मतदारांना त्या दिवशी तुम्ही कराल एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द सोबत ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा